परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात गोदावरीच्या पवित्र तीरावर वसलेले टाकळी हे गाव, जिथे स्वयंभू संत, महान गायत्री उपासक, वेदशाख, ज्योतिष आणि धर्मशास्त्राचे संप्रेरक श्री सद्गुरू व्यंकटेश दाजी महाराज यांनी अवतार घेतला. मराठवाड्याच्या संत परंपरेत टाकळी गावाचे स्थान अनन्यसाधारण आहे. यंदा या पुण्यभूमीत दोन अतिशय पवित्र आणि ऐतिहासिक सोहळे एकत्र साजरे होण्याचा शुभसंयोग जुळून आला. एक म्हणजे श्री सद्गुरू व्यंकटेश दाजी महाराजांचा एकशे पासष्टावा जन्मोत्सव आणि दुसरा म्हणजे श्री क्षेत्र धनगर टाकळी येथे आदरणीय श्री उमेश महाराज टाकळीकर यांच्या अथक तपश्चर्येतून इसवी सन एकोणीसशे नव्याण्णव साली स्थापन झालेल्या sachchidanand ved swadhyay pratishthan या गुरुकुलाचा रौप्य महोत्सवी सोहळा. पंचवीस वर्षांच्या अथक परिश्रमांचे, त्यागाचे आणि निष्ठेचे हे फलित एका तेजस्वी आध्यात्मिक पर्वासारखे. या पर्वाच्या आयोजनासाठी मागील सहा महिन्यांपासून तयारी सुरू होती. आदरणीय श्री उमेश महाराज टाकळीकर, अवधूत दादा, भाऊ दादा, श्री पाटील सर, प्रांजलीताई, सुधीर मसलेकर, अमोल जोशी, गजानन जोशी, अजिंक्य जोशी, श्री राहुल जोशी, राजेश जोशी, सौ ज्योती व सुभाष जोशी, सौ सोनल व जयदीप कोपरेकर, श्री हट्टेकर हे सारेच स्वागतासाठी सज्ज होते. तसेच संस्थानाच्या वतीने सौ राजश्री व श्री रमण महाराज टाकळीकर, सौ स्नेहल व श्री सुरेश महाराज टाकळीकर, सौ स्मिता व श्री गणेश महाराज टाकळीकर, सौ साधना व श्री दिनेश महाराज टाकळीकर यांनी या आयोजनामध्ये विशेष लक्ष घातले. माई सौ अपर्णा टाकळीकर आणि सौ अश्विनी टाकळीकर यांनी आलेल्या सर्व भाविकांना घरच्या माईची ऊब आणि आपुलकी दिली. पहाटेच्या शुभ मुहूर्तावर वेदपारायण आणि मंत्र जागराने या वैदिक महोत्सवाचा प्रारंभ झाला संपूर्ण वातावरण मंत्रांच्या कंपनांनी भारून गेले. पौष शुद्ध तीन ते पौष शुद्ध आठ या पवित्र कालावधीत संपूर्ण ऋग्वेद संहिता, पदपाठ, क्रमपाठ आणि षडंगसहित पारायण संपन्न झाले. भारतभरातून आलेल्या विद्वान घनपाठी वैदिक वृंदांच्या मुखारविंदातून ऋग्वेदाच्या मंत्रांचा गूढ आणि सामर्थ्यशाली निनाद गुंजत राहिला. हे पारायण वेदमूर्ती श्री माधव परांजपे गुरुजी,
सहा दिवस संपूर्ण दशग्रंथ आणि क्रमपारायण टाकळीकर महाराजांकडे चालू झालेलं आहे. आजपासून त्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. विद्यार्थ्यांची एकंदर वेदाबद्दल एक आस्था, गुरुजींची वेदाबद्दल आस्था, हे सर्व पाहून मी अत्यंत भारावून गेलो.
वेमू श्री वल्लभ मुंडले, वेमू श्री सुशील पाटील, वेमू श्री समीर मिराशी, वेमू श्री अभिनव जोशी, वेमू श्री सागर देव, वेमू श्री निखिल जोशी, वेमू श्री बाबू सहकारी, वेमू श्री मनोज जोगळेकर, वेमू श्री सिद्धांत जोशी, वेमू श्री पवन कुलकर्णी, वेमू श्री मधुर लंगरे, वेमू श्री मंदार क्षीरसागर यांनी संपन्न केले. संपूर्ण गावात जणू वेदांचे नादब्रह्म साकारले गेले. पहाटेच्या गूढ शांततेत मंत्रांचे मधुर उच्चारण, प्रत्येक मंत्रोच्चारणासोबत भक्तांच्या हृदयात नवचैतन्याची लहर उमटत होती. वेद म्हणजे केवळ ग्रंथ नव्हेत, ते साक्षात नाद ब्रह्म आहेत. या पर्वाच्या सुरुवातीलाच टाकळीच्या या पवित्र भूमीत वेदांच्या नादसंगीतात न्हाल्याचा अनुभव भाविकांना मिळाला. मंत्रांच्या सात्विक गुंजारवाने अंतकरण भारून गेले, तर भक्तिभावाने उथंबलेल्या वातावरणाने प्रत्येकाला एक नवीन ऊर्जा प्रदान केली. या वेदांच्या पावन गजराने संपूर्ण सोहळ्याच्या तेजस्वी प्रारंभाची द्वारे उघडली आणि हे प्रारंभाचे दिवस केवळ एका महोत्सवाची सुरुवात नव्हे, तर एक भक्तिपूर्ण पर्वाचा श्रीगणेशा ठरले.